नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मस्त अशी मिरची दाखवणार आहे. त्यासाठी बघा ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत अशा पद्धतीच्या मोठ्या असतात, ह्या तर छोट्या पण भेटतात. त्यांना काय केलेलं आहे, स्वच्छ धुवून असं मधोमध कापून घेतलेलं आहे आणि त्यामधलं सगळं बी काढून घेतलेलं आहे. आता हे कसं अख्ख्या घेतलेल्या आहेत, तुम्ही ह्याचे दोन तुकडेसुद्धा करू शकता, कारण की म्हणजे तव्यामध्ये वगैरे बसत नसले तर दोन दोन तुकडे करून पण ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. साहित्य काय काय घेतले बघा, त्यासाठी आपल्याला शेंगदाणे भाजून कुटून घेतलेले, ह्या वाटीच्या प्रमाणात 2 वाटे घेतलेले आहेत कूट, शेंगदाणे नाही कूट. ह्याच्यामध्ये बघा एक हिरवी मिरची, अर्धा इंच आलं, 7 पाकळ्या लसणाच्या आणि थोडंसं ह्याच्यामध्ये जिरं मी कुटून घेतलेलं आहे. एकदम बारीक जरी पेस्ट टाकली तरी चालेल, पण मी असं थोडंसं दरदर कुटून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घ्यायचं, थोडीशी हळद घेतलेली आहे, थोडासा गरम मसाला छोटा अर्धा चमच्याला बी कमी असा गरम मसाला घेतलेला आहे. हिंग पावडर 2 चिमूट घेतलेले आहे, जिरे धने पावडर छोटा 1 चमचा घेतलेला आहे, सुक्कं खोबरं 2 चमचे घेतलेले आहेत, खिसलेलं आहे, भाजलेलं वगैरे नाही आहे, भाजलेलं जरी तुम्ही घेतलं तरी पण चालू शकते. मिरची पावडर घेतली कलरवाली आणि तिखटवाली, जास्त तिखट नाही, कलरवाली जास्त आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि छोटा अर्धा चमच्याला कमी अशी ह्याच्यामध्ये मी साखर घेतलेली आहे. आणि ही जी साखर आहे ना मी बारीक करून घेतलेली आहे, जेणेकरून पिठी साखर तुम्ही जरी म्हणला तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये ही बघा चाट मसाला घेतलेला आहे छोटा अर्धा चमचा आणि एकदम थोडंसं मी घेतलेलं आहे काळं मीठ. आता हे आपण सगळं साहित्य टाकून घेऊया. ही जी मी साखर टाकली का नाही, तुम्हाला जर साखर नसेल टाकायची तर नाही टाकली तर चालेल, आणि जर तुम्हाला साखरेच्या जागेवर जर गूळ वापरायचा असेल ना तरी पण तुम्ही टाकू शकता. तर आपण थोडं काळं मीठ घेतले ना त्याप्रमाणेच मग साधं मीठ घ्यायचं. ह्याच्यामध्ये ना आमचूर पावडर जरी तुम्ही टाकले तरी पण चालू शकते, नाहीतर लिंबाचा रस जरी पिळला तरी चालेल. पहिले हे मी मिक्स करून घेते आणि नंतर मी तुमच्याशी बोलते. मस्त बघा असं मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित एकदम. ह्या मिरचीच्या तर खूप रेसिपी मी भरलेल्या वगैरे पण अपलोड केलेल्या आहेत, पण तुम्ही एकदा अशा पद्धतीनं पण ताटाला लावायला करून बघा, खूप असं चविष्ट लागतं. आणि जर पाहिजे असेल का नाही तर 2 चमचे तुम्ही ह्याच्यामध्ये तेल टाका. मग तेल टाकताना काय करायचं माहिती आहे का, तेल चांगलं कडक गरम करून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही हिंग पावडर जरी टाकली तरी चालेल आणि अशा पद्धतीनं जरी केली तरी चालेल. तर ह्याच्यामध्ये बघा मी लिंबाचा रस पिळणार आहे, पण किती पिळायचा माहिती आहे का, जो आपण जेवतो ना तो एकच चमचा, त्याच्यापेक्षा जास्त पिळायचा नाही, तेवढ्यातच आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे. मस्त असं बघा लिंबाचा रस टाकल्यानंतर मी मिक्स करून घेतलेलं सगळं साहित्य, हा मोठा चमचा आणि ह्याच्या बारका असतो ना तो बारका चमचा, अशा पद्धतीत तुम्ही साहित्य घ्यायचं. आणि जर जास्त करायचं असेल तर मग थोडं थोडं जास्त वाढवून घ्यायचं सेम पद्धतीमध्ये. मस्त असं मिक्स झालेलं आहे. आता हे भरून घ्यायचं. तर तुम्हाला सांगितलं असं अख्खी नको असेल तर असं अर्धे अर्धे जरी तुम्ही केली तरी चालू शकते. खूप रेसिपी मी तुम्हाला दाखवत असते बरं का वेगवेगळ्या पद्धतीनं. तुम्हाला रेसिपी कशी वाटली जरा कमेंट करत जा, किंवा ह्याच्यामध्ये काय बदल करून जर असेल तर तुम्ही ते पण मला कमेंट करून सांगा. आवडली तर तुम्ही लाईक करत जा, बिलकुल कोणी लाईक बी करत नाही, म्हणजे मेसेज बी करत नाही, तर प्लीज मेसेज करत जा, लाईक करत जा.
हो का, अशा पद्धतीनं भरून घ्यायचे, दाबून दाबून भरून घ्यायचे बरं का चांगले. मिरची बघा सगळ्या मी भरून घेतलेल्या आहेत, मस्त अशा दाबून दाबून भरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला ह्याच्यामध्ये बेसन पीठ जर टाकायचं असेल ना तर 2 चमचेच फक्त बेसन पीठ टाका. पण ते कसं टाकायचं, मग जरा तव्यामध्ये भाजायचं हलकंसं आणि मग ते ह्याच्यामध्ये मिक्स करायचं. पण कच्चं टाकू नका, भाजल्यानंतर टाकलं तर चालू शकतंय. फक्त फुटाण्याची डाळ असते ना, ते डाळाचं पीठ जरी तुम्ही टाकलं तरी चालेल, ती भाजायची गरज नाही, बारीक करायचं आणि ते ह्याच्यामध्ये मिक्स केलं तरी पण चालू शकते. अशाच पद्धतीनं जरी केलं तरी चालेल. आणि मी जी पहिल्या पण मिरच्या अपलोड केल्या तशा पद्धतीनं जरी केलं तरी चालेल. हे आपल्या मिरच्या सगळ्या भरून झालेल्या आहेत. तवा ठेवलाय बघा लोखंडाचा आणि छोटे 2 चमचे मी ह्याच्यामध्ये तेल गरम करत ठेवलेले. तेल पण चांगलं गरम झालेलं आहे, ह्याला कमी तेल लागतं बघा. तेल काय करायचं, तव्यामध्ये चांगलं पसरून घ्यायचं, अशा पद्धतीने लावायचं. गॅस बघा मीडियम आहे, मीडियम गॅसवरच हे मी करणार आहे. थोड्या थोड्या वेळानं आपल्याला हलवायचं ह्याला. असं आता ही साईड केली की अशी फिरवत राहायचं. मिरच्या बघा मी हलवून हलवून चांगल्या भाजून घेतलेल्या आहेत सगळ्या साईडून. अशा बघा थोड्या थोड्या वेळ ठेवलेल्या आहेत. ही बाजू राहिली बघा थोडीशी, ती कशी तवा गरम असतो का नाही, मग अशी एका साईडला जर अशी थोडीशी भाजली नाही ना तर तिला अशी पलटी करून ठेवायची अशी बघा. मग ती पण त्या साईडसुद्धा चांगली भाजली जाते. सगळ्या बाजूनं मस्त अशी भाजली गेलेली आहे बघा. हे बघा अशा अशा पद्धतीत भाजून घ्यायची आणि ताटाला लावायला ही मिरची खरंच खूप छान लागते. आता ही कशी मी एवढ्या बनवलेल्या आहेत, मग आता आपल्या घरात जास्त लोक असले तर मग हे अर्धे अर्धे करून जरी भरली तर चालेल, नाही तर एक्स्ट्रा जरी अजून आणून जरी केले तरी चालू शकते. नाही तर ह्याच्यातल्या अजून थोड्याशा बारीक अशा भेटतात, त्या जरी ह्याच पद्धतीनं तुम्ही जरी केल्या तरी चालू शकते. तर अशा पद्धतीनं तुम्ही करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.